तर जवळजवळ एक महिन्यानंतर व्हिडिओ बनवते. आणि काय होते माहिती आहे का, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवायला घेतल्यावर काय झालं की अर्धा व्हिडिओ शूट केला आणि नंतर व्हिडिओ म्हणजे बनवायचं लक्षात राहत नाही, असंच झालेलं आहे. म्हटलं तेवढा शूट केला तेवढा तरी तुमच्या शेअर करावा. तर हा व्हिडिओ आहे स्वामींची जे पुण्यतिथी होती ना 26 एप्रिलला, त्या दिवशीचा. तर आहे ना, मी पारायण केलं होतं, म्हणजे मी गुरुचरित्र पारायण नाही केलं, मी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलं होतं 7 दिवसाचं. तर संकल्पयुक्त वगैरे असं काही नाही, साधं सोपं सिंपल. म्हणजे मला माझी इच्छा होती पारायण करायची म्हणून केले. माझाही काहीही संकल्प नव्हता किंवा काही इच्छा वगैरे काहीच नव्हतं, फक्त मला करायची इच्छा होती म्हणून मी केलं. आणि प्रत्येक वेळी स्वामींकडे काय मागायचं, आणि मी कधीच काही मागत नाही. आणि स्वामींनी मला देव जेवढं दिले ते भरपूर दिलेलं आहे आणि त्यामुळं मी मागावं असं काहीच नाही ठेवलेलं स्वामींनी. आणि ज्या गोष्टी आहेत त्या वेळ आल्यावर स्वामी मला देतीलच, त्यामुळं मला मागण्यासारखं असं काहीच नाही आहे. ज्यावेळी योग्य वेळ येईल तेव्हा स्वामी प्रत्येक गोष्ट मला देत राहतात, त्यामुळं काही मागितलं वगैरे नाही. साध्या पद्धतीनं आपलं पारायण केलं होतं. इथं नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. नैवेद्यामध्ये मी चपाती, भाजी, डाळीची आमटी, भात आणि पालकची भाजी केली होती आणि कांद्याची भजी केली होती. कारण स्वामींचा एक आवडीचा पदार्थ मला कुठलाही करायचा जो मला पटकन जमेल. पुरणपोळीच करायचं म्हटलं तर खूप वेळ गेला असता त्याच्यामध्ये, आणि मला 12च्या आत सगळं आवरायचं होतं. आणि 10:30 वाजता जेव्हा स्वामींची आरती असते ना तेव्हा मला नैवेद्यही दाखवायचं, त्यामुळे मला खूप घाई झाली. त्यामुळे सकाळी लवकर उठून मी पहिला माझं पोथी वाचून घेतली, स्वामीचरित्र सारामृताचे ते 21 अध्याय वाचून घेतले. त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाक करता करताच मनात विचार आला होता की आज कोणाला तरी गरिबाला जेवू घालावं. आणि झालं असं की आमच्या घरी एक म्हणजे मुलगा येतो कामाला, मुलगा म्हणजे लग्न झालेलं आहे त्याचं. तर बरेच दिवस झालं तो आला नव्हता आणि माझ्या डोक्यात असं आलं की म्हणजे डोक्यात म्हणजे मनात असं आलं जेवण बनवताना की कदाचित तो जर इथून जाताना वगैरे दिसला तर मग मी आहोंना म्हटलं होतं की जर दिसला वगैरे तर हाक मारा, 2 घास खाऊन जाऊ दे म्हणून. आणि मनात हाच विचार करत होते की स्वामी तो जाताना वगैरे दिसू देतो आणि 2 घासाच्या पोटात तुमचा प्रसाद म्हणून का असेना पडू दे असं वाटत होतं. आणि झालं पण तसंच की तो अचानकच त्या दिवशी आला सकाळी आणि म्हणाला दिवसभर मला काही काम असेल तर द्या, माझ्याकडे आज काही काम नाही. मग आहोने त्याला काम पण दिलं, पैसेही दिले कामाचे आणि 2 वेळा तो पोटभर जेवलासुद्धा. आणि खरंच खूप भारी वाटलं. आपण एखादी इच्छा व्यक्त करावी आणि ती स्वामींनी न पूर्ण करावी असं काहीच नाही आहे. ज्या गोष्टी अपूर्ण आहेत त्या हळूहळू त्या पूर्ण करतीलच स्वामी, पण ज्या पूर्ण होत आहेत त्या तरी म्हणजे आपल्यासाठी खूप चांगल्या आहेत असं मला वाटतं. तर सध्या आम्ही शेतामध्ये भेंडी, काकडी आणि टोमॅटो लावलेले आहेत. मग तेच भेंडी थोड्याशा, काकडी थोड्याशा काढून घेतल्या आणि त्यानंतर खाली मग शेतामध्ये तिथं कांदे काढले होते आमचे, तर ते आहोनी बघितले होते पण मी काय बघायला आले नव्हते. म्हटलं चला मी पण बघायला येते म्हणून खाली आले होते. तर मग इथं जे म्हसोबाचं देवस्थान आहे ते आमच्या लिंबाच्या झाडाखाली शेतामध्येच आहे आमच्या, तर तिथलं साफसफाई करून घेतली. आणि हे तुम्हाला जे दिसते ना सातीआसरा आम्ही बसवून घेतलेले आहे, कारण कोणीतरी इथं पहिला पुजल्या होत्या आणि नंतर तिथून कोणीतरी हलवल्या, असं बरंच काही काही रामायण झालं त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग आमच्या घरातल्या लोकांना त्रास व्हायला लागला, त्यामुळं मग तिथं आम्ही बसवून घेतलेले आहे चौकशी वगैरे करून.
तर I hope सगळं नीट होईल, आता व्यवस्थित होईल. तर इथं बघा, मी असं बुट्टी डोक्यावरती ठेवून मस्त चालायची प्रॅक्टिस करत होते. म्हणजे मला येतं, पण आता कसं मला व्यवस्थित शेतामध्ये चालायला येत नव्हतं, त्यामुळे असं झालं. आणि शेवटी ती माझ्या डोक्यावरची बुट्टी खाली पडली आणि सगळं सांडलं त्याच्यामधलं. तर अहो बोले, तुला अशी शिक्षा पाहिजे, सगळं गोळा करून घेऊन ये म्हणून मला तिथं शेतामध्ये सोडून ते घरी आले आणि मी सगळं गोळा करून मग सगळं घेऊन आले. कारण भेंड्या, काकडी, टोमॅटो सगळंच, कांदे हे सगळंच घेतलं होतं आणि त्यामुळे सगळंच खाली पडलं आणि बराच वेळ गेला मला सगळं गोळा करायला. तर घरी आल्यानंतर मग फ्रेश झाले, थोडं चहा वगैरे घेतला आणि मग सकाळचं थोडंफार जेवण होतं, त्यामुळे जेवणाचं काही टेन्शन नव्हतं मला. तर इथं बघा, मणिमाऊ आली होती, तिला दूध पाहिजे होतं. तिला ज्यावेळी दूध प्यायचं असतं ना, म्हणजे ती दूध पित नाही, ती पेडिग्री खाते, म्हणजे आमच्या भ्रूणासाठी आम्ही आणतो ना तीच ती खाते. पण कधी तिला दूध प्यायची इच्छा झाली ना, ती अशी फ्रीजकडे येऊन उभी राहते, फ्रीजकडे तळमळते, तेव्हा आम्हाला समजतं की तिला दूध पाहिजे. मग आम्ही तिला दूध टाकतो आणि नाही जर असं न मागता जर टाकलं आम्ही तिला प्लेटमध्ये दूध, तर ती अजिबात पित नाही, तसंच ते खराब होऊन जातं. त्यामुळे आम्ही तिला जेव्हा हवं तेव्हा दूध म्हणजे तिला टाकतो खायला. संध्याकाळी ना थोडंफार जेवण होतं आणि आता काहीतरी एक्स्ट्रा केलं म्हटलं की परत उरणार, म्हणून मग मी म्हटलं की चला थोडीशी पाणीपुरी करूया. तर यावेळी सगळी सगळी रेडीमेड पाणीपुरी होती, मी सगळं डीमार्टमधून आणलं होतं. फर्स्ट टाईम मी हे डीमार्टमधून पुऱ्या, चटणी वगैरे सगळं आणलेलं, नाही तर मी पुऱ्यासुद्धा घरीच बनवायचे किंवा आपण जे बाहेर पुऱ्या भेटतात ना पाणीपुरीच्या ठेल्यावरती, तसल्या पुऱ्या घेऊन यायचो. पण यावेळी ना मी या पाणीपुरीचं सगळं सामान ना डीमार्टमधून घेऊन आले आणि हे जी चौपाटीची पाणीपुरीची चटणी होती ना, ती खरंच अप्रतिम होती. म्हणजे आंबट, तिखट, गोड सगळं एकातच होतं, दोन दोन पाणी करायची गरज नव्हती. आणि मी ना बटाटा घेतला नव्हता, मला बुंदीची पाणीपुरी थंडगार खायला आवडते आणि उन्हाळ्यामध्ये थंडच खायला हवं, म्हणून मी बुंदी ना थोडीशी पाण्यामध्ये भिजवून घेतली होती. आणि जी मी चौपाटी पाणीपुरीची चटणी आणली होती ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि बर्फ टाकून मिक्स केलं होतं आणि खरंच ती चटणीसुद्धा खायला खूप म्हणजे खूप भारी लागत होती. आता यात मी फरसाणा टाकून चूक केली होती, मला ट्राय करायचं होतं, पण फरसाणामुळे एवढी चव नाही आली, पण कांदा आणि बुंदीमुळे खूप छान चव.